विनंतीपूर्वक सांगतो भाऊ, विनंती करून सांगतो, तुम्हाला प्रवासाला जायचं असेल ना कुठं, गावाला जायचा कधी येतो टाईम माणसावर आणि गावाला जावं लागतंय. भेट भलाई लागती का नाही? सोयऱ्या धायऱ्यात जावं लागतं का नाही कधी? म्हणून भेट भलायला तुम्ही जा, भेटीला जा, पण एक गोष्ट ध्यानात ठेवा, आपल्या घरातले चार असो 10 असो, तुम्हाला जे मंडळी संघ न्यायची ती न्या, जे माणसं संघ न्यायची ती न्या, पण माई खालचं एक लेकरू संघ नेऊ नका. आवर्जून सांगायसाठी तुम्हाला आजचा हा व्हिडिओ आहे. सगळे 56 जण संघ न्या, त्याची म्हणच आहे 56 जण संघ न्या, पण एक माई खालचं लेकरू नेऊ नका संघ. ते तुम्हाला सांगायसाठी आता व्हिडिओ काढायचा प्रयत्न केला. तर सर्वप्रथम आपल्याला नमस्कार, नमस्कार करून पुढच्या त्या काय ते लहान लेकराला संघ नेलं तर काय होतंय ह्या प्रसंगाला सांगायला सुरुवात करतो. तुम्ही किती न्या संघ, पण लेकराला नेऊ नका. डबल एकदा सांगतो की लेकराला नेऊ नका, कारण लेकराला संघ नेणं आणि आपले प्रॉब्लेम वाढून घेणं. तुम्हाला अनुभव आला असेल, हा कधी तुम्ही नेला असेल लेकराला, तरी परत सुद्धा असो तुमचा अनुभव, काही हरकत नाही, तुम्ही बी माझ्याशी शेअर करा, माझा बी अनुभव मी तुम्हाला शेअर करतो. एकमेकाला सांगितलं सवरलं तेव्हा एकमेकाचे विचार कळतात. तर आजचा विषय असा आहे, प्रसंग असा आहे की गावाला निघलो, गावाला निघलो पण लहान लेकरू मागं लागलं पा, लहान लेकरू मागं लागलं म्हणून त्याला म्हणलं बा मी आत्ता येतो आत्ता येतो, तू टेन्शन घेऊ नको. 10ची नोट त्याच्या हातात दिली, जाय चिपचं पाकिट आण, तेडे मिडे काय जे काय तुला आणता येईल ते आण, खाय. नाही हातपाय खोरू लागलं, हातपाय खोरू लागलं, रडू लागलं, लगे डायरेक्ट नाकातले पन्हाळं खाली जमिनीवर पडस्तोर. पण मग आता काय करावं, माणसाच्या भावना बदलतात, माया बी बदलल्या. चाल म्हणलं बा काय हरकत नाही, घरच्याला सांगितलं म्हणलं बा मी चाललोच हे, सकाळून जाईन संध्याकाळून आपापल्या घरी येईन, असू दे आता लेकराला जातो घेऊन. नका नका हो नाही हो नाही म्हणता म्हणता बा आता घेतलं लेकरू संग, आता मागच लागलं म्हणल्यावर काय करता.
घेतलं, बस स्टँडवर गेलो. बस स्टँडवर गेलो तेव्हा लेकरू इकडं पाय, तिकडं पाय, हे दुकान पाय, ते दुकान पाय, येणारे जाणारे पाय, सगळे त्याला दिसायचे, कुतूहल वाटायचं. आणि तितक्यात आली बघ गाडी, तितक्यात ST आली, बस स्टँडला थांबली. भरं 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 दरवाजाजवळ लोक गोळा झाले आतमध्ये चढायसाठी. आता माया बोकांडी लेकरू, मी म्हणलं आपण जर सगळं बाबा मागून चढू. मग पुन्हा वाटलं हे पहिलेच ST pack हे, कंडक्टरनं गर्दी घंटी जर दिली तर आपणच मागं राहायचो, म्हणून आपण बी चढाव. चढ बा त्या गर्दीत. आता त्या गर्दीत चढता चढता त्या पोराचा एका माणसाच्या आणि बाईच्या मधात दबला पाय आणि लागलं बॉम्बला चिरचिर चिरचिर आरड आरड. म्हणलं बा अरे काय झालं काय, याचा पाय गुतला दररोजात. घेतलं पा पाय घेतलाय त्याचा हे करून आणि गेलो एसटीत. मुका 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 बाबा मुका मुका म्हणता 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 त्याला जर सक मुकं केलं, फुसफुस फुसफुस करूच लागलं, पण मुकं केलं आणि बसलो बा एका सीटावर. एका सीटावर बसलो, पण त्याला एका पोराजवळा दिसला फुगा. एसटीत बसेल होतं एक त्याच्यापेक्षा बडद, त्याच्याच हातात होता फुगा. हे म्हणे पप्पा. म्हणलं काय? मला फुगा पाहिजे. बर म्हणलं, बर बाळा, आपण खाली उतरलो ना लगे पाहिला एक मोठा फुगा घेऊ आपण मोठा. नाही मला ह्योच पाहिजे. ह्योच देतो म्हणलं, पण खाली उतरलो. नाही खाली नाही, मला आत्ताच ह्योच पाहिजे. बर म्हणलं काय हरकत नाही, तुला ह्योच देतो. म्हणलं बाबू, त्या दुसऱ्याला म्हणलं बाळा तर आम्हाला नंतर फुगा देतो, हा खेळणं झाला की. ते बी ॲ करून त्याला त्याचा बी त्याला भोंगा वासून त्याचे बी माय त्याला बाबू मुका बाबू मुका, म्हणजे माया लेकराचा फुसफुस बंद करायसाठी त्या लेकराची फुसफुस तिकडं सुरू झाली. तेवढ्यात कंडक्टर आला, तिकीट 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 तिकीट. पैसे दिले आणि द्या म्हणलं तिकीट. त्यानं लगेच ते बटणं दाबले मशीनवर, खट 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 खट, आणि टर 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 आवाज देत त्याच्यातून आलं तिकीट बाहेर, कागद. त्यानं दिला माझ्याजवळ. दुसऱ्या माणसानं पुन्हा मागितलं तिकीट, त्यानं बटणं दाबले आणि आलं टर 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 तिकीट बाहेर. ते पाहिलं बा त्या घाबरानं, त्या बारक्यानं पाहिलं आमच्या, आणि ते मला म्हणतंय पप्पा. म्हणलं काय? म्हणे हे पाहिजे मला. म्हणलं आता तुला जे जे दिसन ते ते देतो, फक्त खाली उतरल्यावर देतो, गाडीत नाही देत पा. ते म्हणे नाही मला आताच लागतंय. अरे अरे आताच लागतंय कसं काय? ते कंडक्टरनं ऐकलं पा. कंडक्टर म्हणे बाळा हे तुला पाहिजे का, हे तुला घे, पण खाली उतरल्यावर देतो म्हणे बा, आताच नाही, आता मला याच्यावरून तिकीटं काढायचे. ते बसलं मुक, कंडक्टरनं देतो म्हणल्यावर ते मुकं बसलं. पण भानगड काय झाली की तितक्या टायमात तिथं एका सीटवर, शेजारच्या सीटवर एक आजान आजी जेवण करत होते.
आजोबा आणि आजी जेवण करत होते ते एका सीटवर. त्याचे जेवण झाले. जेवण झाल्यावर त्याने ते डबं गिबं धुतलं, फेकलं बाहेर. गाडी चालूच होती. जसं त्या डब्यात पाणी घेतलं आणि आज्यानं घेतली बचळी काढून, कवळी म्हणतो आपण त्याला, दाताची बचळी कवळी घेतली काढून आणि मस्त पिंक कलरची त्यानं धुतली आजोबानं मस्त. ते पाहिली त्या पोट्ट्यानं आणि ते मला म्हणते, "पप्पा." म्हणलं, "काय ते?" म्हणलं, का हाणून घ्यावं आता याच्या पुढं. आता ते आजाचं ते का द्यायची जिन्नस आहे का? अरे म्हणलं, बाळा, ते बी घेऊ आपण, पण खाली उतरल्यावर. नाही, मला आत्ताच पाहिजे. प्रत्येक गोष्ट तुम्ही खाली उतरल्यावर, खाली उतरल्यावर. नाही म्हणे, मला आत्ताच पाहिजे म्हणे. आता तितक्यात त्या म्हाताऱ्यानं पोरगं हिसकतं काय म्हणून त्या म्हाताऱ्यानं धरली कवडी, दिली पुन्हा बसून. ते पोरगं म्हणते, खाल्ली, खाल्ली त्या म्हाताऱ्यानं, खाल्ली, खाल्ली त्या म्हाताऱ्यानं खाल्ली, मला आत्ताच पाहिजे होती, मला आत्ताच पाहिजे होती. आता का त्या म्हाताऱ्या कोण विसरून घ्या आता. झालं, ते प्रसंग गेला. मुका मुका म्हणू म्हणू कसं तरी ते प्रसंग लोटला. आजानं तिकडं तोंड केलं. म्हणलं, आजा बाबा, तिकडं तरी पहा निदान आहे, तुमच्याकडं पाहिजे तर म्हणून या म्हाताऱ्यानं खाऊन बी घेतलं. चांगलं पिंक कलरचं दिसत होतं काहीतरी. त्या म्हाताऱ्यानं तिकडं तोंड केलं बापा, ऐकलं. तेवढ्यात शेजारीच जवळच, म्हणजे असं हे सीट, हे सीट असं जवळच एक बाई बिचारी, माय आपली माऊली, तान्या बाळाला लगेच तिनं पदर वर केला. ते बी जसं हे झालं तर पदर वर केला बिचारीनं आणि लगेच धरलं आणि लावलं लेकरू पाजायला केली सुरुवात. माय आहे ती, लेकराला जेव्हा दुधाचं ध्यान आलं तर ती पाजणारच आपल्या लेकराला. ST असो, रेल्वे असो, विमान असो, विमानात पाजते की नाही आपल्याला माहीत नाही, पण प्रत्येक ठिकाणी जिथं काही कुठं बी असल, ती लेकराला बिचारी बिनधास्त पाजणार, कारण लेकरू आहे तिचं ते. तिनं बिचारीनं पदर वर केला, आय वर केलं आणि आपलं पाजणं लागलं लेकराला. आता ते पाहिलं आमच्या गाभरानं, त्यानं पाहिलं आणि मला म्हणते, "पप्पा." म्हणलं, "काय?" "मला दूध प्यायचंय." अरे बाप, झालं, म्हणलं कल्याणच झालं आता. "मला दूध प्यायचंय." म्हणलं, "ठीक आहे बाळा, काय हरकत नाही, आपण खाली उतरलो की पहिलं तुला दूध." "नाही, मला आत्ताच पाहिजे, मला आत्ताच प्यायचंय." "आत्ता?" म्हणे, "हा, मला आत्ताच प्यायचंय." मला आता ह्या गाडी चालू आहे, म्हणलं, आता ह्या चालू गाडीत तुला दूध आणू कुठून? आणू कुठून? कुठून देऊ तुला दूध? ते मला, "अरे सांग बाबा, आता तुला देऊ कुठून?" ते म्हणे, "आ, आ."
का हाणून घ्यावा? कुठून दूध द्यावा त्याला? म्हणून सांगू राहिलो भाऊ, मायावर प्रसंग आला, ते तुम्हाला शेअर केला. काय घरातले मोठाले माणसं कितीही न्या प्रवासात, पण लहान माई खालच्या लेकरू नेऊ नका. या माई खालच्या लेकरू जर संग नेलं तर तुमच्या जीवाची बेजारी झाली म्हणून समजा. हे काही साधा खेळ नाही भाऊ, लेकराला संग नेणं म्हणजे. याला त्याची मायच वठणीवर आणू जाणे, त्याची मायच सांभाळू जाणे. आपल्यासारख्या माणसाकडून लेकरं सांभाळल्या जात नाहीत प्रवासामध्ये, कुठं कुठं बी आपल्याकडून सांभाळल्या जात नाही. त्याच्यासाठी मी डबल एकदा सांगतो की बा, कुठं जायचं असेल प्रवासात, काही करायचं असेल, शहाण्या माणसाला न्या, पण लेकराला नेऊ नका. हा व्हिडिओ आताचा मी सांगितला कसा वाटला? जर चांगला वाटला असेल तर लाईक करा, कमेंट करा, मित्राला अजून शेअर करा आणि नॉर्मल गोष्ट आहे हो, सबस्क्राईब करा. धन्यवाद.